Ardhapur परिसरातील आपल्या सर्वांच्या साक्षीने नांदेड लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, तुमचे आमचे नेते, सामान्य माणसाचा आवाज प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांना आपण 26 तारखेला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आयोजित या प्रचार सभेचे प्रमुख, तुमचे आमचे नेते, या गावाचे प्रमुख आदरणीय धर्मराजजी देशमुख साहेब, या कार्यक्रमाला आत्ताच उपस्थित झालेले आमचे आमदार अमरभाऊ राजूरकर, त्यांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आत्ताच ज्यांनी अतिशय विस्तृतपणे तपशीलवार असं मार्गदर्शन केलं त्या आमच्या महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा प्रणितीताई चिखलीकर, आदरणीय किशोरजी स्वामी, आदरणीय संजयजी लहानकर, आदरणीय दत्ता पाटील पांगरीकर, आदरणीय डॉक्टर लक्ष्मणराव इंगोले, आदरणीय बालाजी गव्हाणे साहेब, आदरणीय विजयरावजी देवडे, शामराव पाटील. निवडणुकीमध्ये मतदान कसं करावं याचा आधीच्या वक्त्यांनी विस्तृतपणे सांगलेलं आहे. मी चव्हाण साहेबाच्या आपल्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही, काही वेळातच ते येणार आहे. पण मित्रांनो, आपल्याला निवडणूक कुठली आहे आणि त्याचा फरक काय हे थोडंसं वारंवार उजळणी झाली पाहिजे, कारण चांगल्या गोष्टी सारख्या सांगाव्या लागतात. दूध, दही, तूप आपल्याला दरवाजात आणून सांगावं लागतं आणि दारू मटणाचं दुकान गावाच्या बाहेर कुठं असलं तरी माहीत असतं. म्हणून वारंवार ही चांगल्या गोष्टीची निवडणुकीत उजळणी केल्या जाते. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ही निवडणूक खासदारकीची आहे. दोन गोष्ट आपण नेहमी म्हणतो, खासदार आणि आमदार असा नेहमी उल्लेख करतो. काय फरक आहे या निवडणुकीचा? खरं म्हणजे खासदार हा खास शब्द काय आहे? मोगलांच्या काळामध्ये दोन प्रकारचे दरबार असायचे, दिवाने आम आणि दिवाने खास. दिवाने खास म्हणजे त्याच्यामध्ये सेनापती राजाचा विचार व्हायचं, शत्रूंचा विचार व्हायचं, परराष्ट्र धोरण ठरायचं, पैशाची व्यवस्था ठरायची, देशाच्या लोकांची नीती ठरायची, देशामध्ये कसा विकास सामान्य माणसाचा करायचा हे ठरायचं, आणि मग तिथं खास लोक असायचे. आणि त्याच शब्दाची आपण कॉपी करून आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण लोकसभेच्या निवडणुकीला खासदार म्हणतो. आणि आमदार, आम हा दिवाने आम जनतेसाठी, आम म्हणजे सामान्य माणूस, दिवाने आम मधला शब्द घेऊन आमदार झाला. मग आपल्या रस्त्याचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, विजेचा प्रश्न असू द्या, आर्थिक काही उन्नतीचा प्रश्न असू द्या, दवाखान्याचा प्रश्न असू द्या, या सगळ्या कामाला बघायला आमदार असतो. म्हणून त्याला सामान्य माणसासाठी, आम जनतेसाठी असलेला दार आमदार. पण आपल्या निवडणुकीचं एवढं सांगण्याचं कारण असं आहे की खासदार साहेब आले की आम्ही सांगतो आमच्या जवळची नालीच खराब आहे, त्यांना आम्ही सांगतो की आमचं गावात जमतच नाही, त्यांना सांगतो की जिल्हा परिषदला या गटामध्ये मी तिकीट मागितलं, आम्हाला तिकीटच दिलं नाही, नगरपालिकेला आमच्या जातीच्या माणसाला तिकीटच दिलं नाही, त्याला पाडण्यात आलं, आमच्या बचत गटाला पैसेच मिळाले नाही. पण आपल्याला नेमकं कशाची चोरी करायलो म्हणजे कशाचं मतदान करायलो हे समजत नाही, म्हणून हा सांगण्याचा प्रयत्न.
भारताचा पाकिस्तान आणि चीन सोबत संबंध कसे असावे? आमच्यावर जर बॉम्ब हल्ले होऊन मुंबईमध्ये जर आमचे माणसं मरत असतील, आमच्या सीमेवर जर आमचे सुरक्षा जवान मरत असतील, तर त्याला उत्तर कसं द्यायची नीती ठरवायची असेल, आमच्या देशामधील सामान्य माणसाला केंद्रात जमलेल्या पैशामधून घर द्यायचं, गॅस द्यायचा आहे, लाईट द्यायचंय, बचत गटाला करोडो रुपये द्यायचे आणि सामान्य महिलेपासून सामान्य माणसाचा विकास करायचा असेल, याची नीती ठरवायची असेल तर ते ठरवायचं काम खासदारांचं आहे. बिजली, सडक, पाणीसाठी खासदारकी नाही, पण नेमकी गल्लत आम्ही इथेच करतो. कुठला तरी आरक्षणाचा विषय आहे, कुठल्या तरी पक्षाचा विषय आहे, कुठल्या तरी जातीचा विषय आहे, कुठल्या तरी आमच्या महात्म्याचं नाव घेण्यात आलेलं नाही आणि याचा राग धरतो आणि आपल्या देशाची भवितव्य ठरणारी निवडणुकीमध्ये आपण गल्लत करून चुकीच्या माणसाला मतदान करतो. या लोकसभा 2024 मध्ये जे दोन पक्ष आपल्या समोर दोन भूमिका घेऊन येत आहेत, एक नरेंद्र मोदी, विश्व गौरव असलेले, जगाने ज्यांचं नेतृत्व पाहिलेलं आहे, शंभर शंभर देशाचे पंतप्रधान राष्ट्रप्रमुख ज्यांच्या पुढे नतमस्तक होतात, अमेरिकेसारखा जगातल्या सगळ्यात मोठ्या देशामध्ये सगळ्यात मोठ्या संसदेमध्ये जेव्हा मोदी जातात तर किमान 10, 20, 30 वेळेस टाळ्या वाजतात. असा जगानं गौरव केलेला आहे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वात एनडीए आघाडीची. एनडीए आघाडी आपल्या समोर मत मागायला, आशीर्वाद मागायला आहे, तर समोर इंडिया आघाडी आहे राहुल बाबा आणि सोनिया गांधीच्या नेतृत्वात. कोण आहे ते राहुल गांधी आणि सोनिया गांधी? मी असं म्हणत नाही ते इटलीहून आले, पण काय त्यांचा मागचा 14 वर्षाचा प्रवास तुम्ही पाहिलात. कुठले घोटाळे आठवतो का? 2G घोटाळा, 3G घोटाळा, कोळसा घोटाळा, विमान घोटाळा, नाव घेतलं टेलिकॉम घोटाळा, खेळण्याचे राष्ट्रकुलच्या स्पर्धा झाल्या त्याचाही घोटाळा. एकीकडे घोटाळा 2G, 3G, Soniaji आणि एकीकडे 10 वर्ष केंद्रात भारताचा पंतप्रधान आणि 25 वर्ष गुजरातमध्ये मुख्यमंत्री झाल्यावर एकही घोटाळ्याचा आरोप न झालेला नरेंद्र मोदी, अशा दोन लोकांमध्ये कोण निवडायचं ठरवायचं. एकीकडे पाकिस्ताननं मुंबईत येऊन आमच्यावर बॉम्ब हल्ले केले, त्या अजमल कसाबला बिर्याणी खाऊ घालणारे इंडिया आघाडी, सोनिया गांधीचं नेतृत्व, आणि एकीकडे आमच्या सैनिकाला पुलवामामध्ये हल्ला झाल्यावर पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक करणारे नरेंद्र मोदीचं नेतृत्व. आम्हाला आमच्याकडे बॉम्ब झाल्यावर कडक शब्दात निंदा करणारा पाहिजे का आपल्याला सैनिकाला आपल्या माणसाला मारल्यावर पाकिस्तानमध्ये घुसून जाऊन मारणारा पाहिजे, ही ठरवणारी निवडणूक आहे. आपल्याला नेमकं काय निवडायचं आपण ठरवलं पाहिजे. देशाचा जेव्हा आपल्याला विकासाचा विषय येतो, आताच ताईंनी आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की 11व्या आणि 12व्या नंबरवर असताना कोरोनासारख्या महामारी झाल्यावर पाकिस्तान, अफगाणिस्तान, रशिया, श्रीलंका या देशाची आर्थिक व्यवस्था कंगाल झाली, उद्ध्वस्त झाली. भारतही उद्ध्वस्त होईल असं एकीकडे सोनिया गांधी आणि राहुल गांधी कंटाच्या पोटाच्या देठा पडून सांगत असताना 11व्या नंबरवर असलेली आपल्या भारताची आर्थिक व्यवस्था 5व्या नंबरवर नेणारा नरेंद्र मोदी सोबत राहायचं का भारताला बाहेर जाऊन बदनाम करणाऱ्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी सोबत राहायचं, ही ठरवणारी निवडणूक आहे. एकीकडे एनडी आघाडीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, PRP सगळ्या जातीच्या, सगळ्या धर्माच्या, सगळ्या विचारधारेचे पक्ष आहेत आणि एकीकडे सोनिया गांधीच्या मुलाला राहुल गांधी, राहुल गांधीला पंतप्रधान करायचं, एकीकडे करुणानिधी दक्षिणेतल्या त्याच्या मुलाला स्टॅलिनला मुख्यमंत्री करायचंय, एकीकडे पवार साहेबाला मराठा आरक्षणाचं काय होऊ द्या की राष्ट्रवादीचं काय होऊ द्या, पण सुप्रिया सुळेचं चांगलं व्हायला पाहिजे असा वाटणारा विचार आहे. एकीकडे आपण मध्य प्रदेशच्या पुढे गेलो, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश आणि बिहारमध्ये तर लालू प्रसाद यादवला त्याच्या मुलाचा पडलाय, मुलायम सिंग यादवला त्याच्या मुलाचा पडलाय, पण एकीकडे नरेंद्र मोदी आहेत ज्यांना सामान्य मुलाच्या पोरांचा पडलाय आणि ते तुमच्यासाठी मत मागायला फिरत आहेत. निवडायचे तुम्हाला की स्वतःच्या पोराला मोठं करणारा पाहिजे का 140 कोटी भारतीयांच्या मुलाला मोठा करणारा माणूस तुम्हाला या देशाचा पंतप्रधान पाहिजे. यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रमाणे फसवण्यात येत आहेत. एकीकडे सांगत आहेत की मुसलमानाला धोका आहे. 10 वर्ष झालं मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा आणि नरेंद्र मोदीची इथे सत्ता आहे. एक तरी मोठी दंगल देशामध्ये घडलेली आहे का? एखाद्या मुसलमानाला भारताच्या बाहेर काढण्यात आलेले आहे का? पण जे आपल्याच धर्माचे आणि समाजाचे दलाल एजंट होऊन बसले, स्वतःला मुखिया म्हणत आहेत, ते भीती दाखवत असतात. भीती दाखवून स्वतःचं पोट भरण्यासाठी, स्वतःला पद मिळण्यासाठी नगरपालिकेत, जिल्हा परिषद आणि मार्केट कमिटीमध्ये जायचं, गुत्तेदारी मिळवायची, यासाठी नरेंद्र मोदीच्या नावाने आणि भाजपच्या नावाने भीती दाखवली जाते. दुसरा एक हा प्रचार काँग्रेसची आघाडी करत आहे. काय सांगत आहे की संविधानाला धोका आहे, संविधानाला धोका आहे, बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना धोका आहे. पण 10 वर्ष सामान्य माणसाला शौचालय देताना, घर देताना, उज्ज्वला गॅस देताना, मुलीच्या भवितव्यासाठी सुकन्या योजनेचे पैसे देताना, लेक लाडकी योजना देताना, किसान सन्मान योजना देताना, कुठल्याही योजना देताना ज्यांनी जात पाहिला नाही, ज्यांनी धर्म पाहिला नाही, तो जातीवादी आणि धर्मवादी कसा याचाही तुम्ही विचार करा. संविधानाचा राहिला प्रश्न, जो नरेंद्र मोदी लोकसभेमध्ये पंतप्रधान होऊन जेव्हा सभागृहात गेले, आधी संविधानाच्या पाया पडले, लोकसभेच्या पाया पडले आणि ते नंतर लोकसभेमध्ये पंतप्रधानाची शपथ घेतली. आणि एकीकडे काँग्रेसची जी आघाडी आहे, ज्यांच्या प्रमुख ज्यांचं नाव घेतलं जायचं पूर्वीचं त्या इंदिरा गांधी, त्यांनी संविधानाचा आदर करतो म्हणून सांगतात, पण या देशाला पहिल्यांदा हुकुमशाही आणीबाणीच्या माध्यमातून लादणारा काँग्रेसच सरकार आहे. मग या काँग्रेस सोबत आपल्याला राहायचंय का? बाबासाहेब आंबेडकरांना घटनेचे शिल्पकार म्हणून आज सांगतात काँग्रेसवाले, आपण सगळेच त्यांना मानतो, त्यांनी सांगायची गरज नाही. पण हे जेव्हा घटना लिहायला कोणाकोणाला निवडायचं म्हणून जे ड्राफ्ट कमिटीचं निवडणूक झाली तेव्हा डॉक्टर बाबासाहेबाला पाडणारं काँग्रेसच होतं.
देशामध्ये लोकशाही आल्यानंतर खासदार केला, जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले तेव्हा त्यांना पाडणारे काँग्रेसच होतं. पण दुर्दैवानं आम्हाला गल्लत केल्या जाते. संविधानाबद्दल मी एवढं सांगू शकतो, एक मी छोटासा वकील आहे, की भारतीय घटनेमध्ये जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, जे आरक्षण दिलेलं आहे, जे सामान्य माणसाला बोलण्याचा चालण्याचा अधिकार दिलेला आहे, जगातला कोणता माईचा लाल जरी पंतप्रधान झाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची घटना बदलता येत नाही असं सुप्रीम कोर्टानं सांगलेलं आहे. आणि एकही गोष्ट 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला धक्का लागेल असं केलेलं नाही, हे मी इथे तुम्हाला प्रामाणिकपणे संविधानाची शपथ घेऊन सांगतो. मग असं असताना आपल्याला खोटेपणानं सांगितलं जातं, कुठे जातीच्या नावावर, कुठे धर्माच्या नावावर, संविधानाच्या नावावर आपल्याला भ्रमित करण्यात येतं. पण ही इंडिया आघाडी आणि नांदेडमध्ये उभं टाकलेले वसंत चव्हाण तुम्हाला अर्धापूरला भेटायला आले का? त्यांनी तुमच्या पुढे विचार मांडला का? कुठे नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रचार चालू आहे का? गाड्या नाहीत, घोड्या नाहीत, माणसं नाहीत, गणित एकच चाललंय की एक गट्टा हे धर्माचे लोक मला मतदान टाकतात, एक गट्टा मला या जातीचे मतदान टाकतात, या घटना आम्हाला काही नाराज समाज मतदान टाकतो. मित्रांनो, असं नाराजी आणि बोलल्याने देशाचा विकास होत नाही, देशाचा मालक ठरत नाही. देशाचा मालक करताना, निवडताना आणि युद्धामध्ये जर चुकलं तर काय होतं याचा इतिहास प्रेमींना विचारा. आपण पेशव्यांच्या नेतृत्वात या हिंदुस्थानाची सर्वात मोठी लढाई लढायला पानिपतला गेलो. पानिपतला एकजुटीने आपण लढलो असतो. सगळ्यांनी जर या भारताचा आणि भारत मातेचा विचार केला असता तर त्यावेळेसचे बाहेरून आलेले मोगलांचे आणि त्यांचे वारस देशाच्या बाहेर गेले असतील, अखंड हिंदुस्थान तुमचा आमचा राहिला असता. पण तिथं आपण एक झालो नाही. धर्मा, जाती, प्रांतामध्ये आणि राजाच्या नावाने आपण फुटलो आणि 150-200 वर्ष आपण गुलामीत गेलो. दुसऱ्यांदा 1857 ला पहिला उठाव इंग्रजाच्या विरोधात आपण केला. त्यावेळेसही राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे असू द्या, चंद्रशेखर असू द्या, आझाद असू द्या, ते लढायला निघाले. पण त्यावेळेस सुद्धा आपण सगळे एक होऊन त्यांच्या मागे उभं राहिलो नाही आणि पुढे 90 वर्ष पुन्हा आपण गुलामी सोसली. आज तीच वेळ आहे. 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी सामान्य माणसाला विकासासाठी नेलं. त्याच्या घराचा विकास झाला पाहिजे, त्याच्या गरिबीतून तो वर आला पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे, सर्व जगामध्ये भारताचा दबदबा निर्माण झाला पाहिजे, असा विचार करून या 10 वर्षात भारताला पुढे आणलंय. पण दुर्दैवानं जर आता आपण चुकलो तर पुन्हा 100 वर्ष मागे जाईल आणि आपल्याला इतिहास कधीच माफ करणार नाही, अशी वाईट अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे काँग्रेसकडे कुठलीच यंत्रणा नाही, सांगायला काहीच नाही, खोटी कर्जमाफी.
खोट्या गोष्टीचं आश्वासन देऊन आपल्याला भ्रमिष्ट करत आहेत. आमच्या तालुक्याच्या परिसरामध्ये माझी मराठा बांधवांना कळकळीचं विनंती आहे की आरक्षणाच्या नावावर आपल्याला फसवण्यात येत आहे. मराठा आरक्षण 70 वर्ष सत्तेत काँग्रेस राष्ट्रवादी असताना कधी दिलं नाही मित्रांनो. शरद पवार साहेब असतील, काँग्रेसचे प्रमुख नेते असतील, आज कुणीही म्हणत नाही की ओबीसी मधून मराठाला आरक्षण द्यायचं. फक्त तुमच्या भावनेशी खेळ करतात. या राज्यामध्ये जर आरक्षण कोणी दिलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनीच दिलंय. मी अतिशय प्रामाणिकपणे आणि इमानदारीने सांगतो. त्यामुळे खोट्या भूलथापांना बळी पडू नका. कधी नाही एवढी ताकद अशोक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये कधी नाही असं विकासाचा आणि आनंदाचा क्षण आपल्याकडे येणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या सामान्य माणसाचा विकास करायचा व्रत, भारतीय जनता पार्टीचं देशाला विचारधारा देणारा, राष्ट्रवादी विचार देणारा पक्ष, त्याचे लाखो कार्यकर्ते आणि चव्हाण साहेबांची ताकद एकत्र आल्यावर नांदेड जिल्हा जगात भारताचा डंका विकासाचा वाजत असताना तसूभरही मागं राहणार नाही. पण त्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीला आणि कमळाला मत करावं लागेल, आशीर्वाद द्यावा लागेल. जोपर्यंत आपण कमळासोबत उभं राहणार नाही, जोपर्यंत आपण देशासोबत उभं राहणार नाही, जोपर्यंत आपण इमानदार माणसासोबत उभं राहणार नाही, तोपर्यंत आपलं भवितव्य चांगलं होणार नाही. त्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात यावेळेस आशीर्वाद द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, सांगण्यासारखं खूप आहे, वेळ संपत आहे आणि थोड्याच वेळात माननीय अशोक चव्हाण साहेबांचं इथे आगमन होणार आहे. या ardhapur तालुक्यामध्ये त्यांचा विचार, त्यांचं मत आणि त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय आपला विकास होणार नाही. एकीकडे अशोक चव्हाण साहेब राज्याचे खासदार झालेले आहेत, एकीकडे चिखलीकर साहेब खासदार झाले, तर दुसरीकडे अजित गोपछडे साहेब खासदार झालेले आहेत. तीन तीन खासदाराचा निधी मिळाल्यानंतर मोठ्या प्रमाणात आपला विकास होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला 26 तारखेला कमळाच्या बटनावर मतदान करून आशीर्वाद द्यावा लागेल. या राज्याचे माजी मुख्यमंत्री, या नांदेड जिल्ह्याचे लोक राज्यसभेतील खासदार, तुमच्या आमच्या भागाचं नेतृत्व, तुमची आमची अस्मिता आदरणीय अशोक चव्हाण साहेब यांचं आता इथे आगमन होत आहे. मोठ्या टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करावं. साहेबांनी तुमच्या आणि आमच्या अमरभाऊ राजूरकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. मी थांबतो.